नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आम्ही नरबेला आलो आहेत सौंदणकर काकांकडे आणि आपल्याकडे स्पेशल गेस्ट आहे. तर काका, आपल्या गेस्टचं इंट्रोडक्शन द्या प्लीज.
आज आपल्याकडे नेरळचे संतोषजी जोशी स्वामींच्या घरी आलेले आहेत. आत्ताच महाप्रसाद त्यांनी घेतलेला आहे आणि हे स्वामींचं घर बघून त्यांना खूप आनंद झाला. आणि ह्याविषयी मी त्यांनाच विचारतो की तुम्हाला स्वामींच्या घरी येऊन काय अनुभव काय आला किंवा तुम्हाला काय वाटतं इथं स्वामींच्या घराविषयी?
म्हणजे प्रथम तर मी हे सांगेल की इथे जे आलेलो आहोत ही सगळी स्वामींचीच लीला आहे आणि स्वामींच्या आज्ञेशिवाय कोणी कुठे जाऊ शकत नाही आणि कोणी कुठे येऊ शकत नाही.
हां,
आपण ठरवलेलं एखादं वेगळं असतं, पण ते मात्र त्या ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणीच घेऊन जातात. तशा पद्धतीने या इथे आम्ही स्वामींचं जे घर दादांनी जे तयार केलेलं आहे तिथे येण्याचा योग आला आणि आल्यानंतर जो इथे एक आम्हाला स्वामींचे स्वामींनी जे दाखवलं या ठिकाणी की त्यांचं अस्तित्व ते आम्हाला तिथे जाणवलं छानपैकी. आणि त्या याची एक अनुभूती पण आली की पंधरा दिवसापूर्वीच त्यांनी जो आमच्याकडून सेवा करून घेतली, यज्ञयाग जो झाला स्वामींच्या प्रगट दिनाला, तर त्याचीच ती पोचपावती इथे येऊन त्यांनी आम्हाला दिली.
पोचपावती इथे
त्यांनी त्याच्या अगोदर इथे आणण्याच्या अगोदर दादांच्याच मुखातून निघालं की आनंद महाराजांच्या इथे जाऊन त्यांचं आत्मलिंगाचं आतापर्यंत झालेलं नव्हतं. कितीतरी वेळा आपण कोकणामध्ये आलेलो होतो पण तसं झालेलं नव्हतं.
बरोबर.
पण हा एक आदेश त्यांचा, त्यांनी त्यांना सांगितलेला, त्यांनी मला सांगितला आणि त्या पद्धतीने आम्ही तिथे होतो. आज सकाळी तिथे छानपैकी अभिषेक झाला, सद्गुरूंचा आशीर्वाद मिळाला आणि इथे पोहोचल्यानंतर महाराजांनी पण जो दुपारचा प्रसाद आहे तो सुद्धा सेवा करण्याची संधी दिली आणि ती स्वामी हे झाली आणि या ठिकाणी येऊन खूप आनंद झाला.
आपलं जे नेरळ जे आनंद कुटी आहे त्या आनंद कुटीविषयी जरा आपल्या स्वामी भक्तांना दोन शब्द सांगा.
हो हो,
काय
जसं स्वामी घर आहे तशाच प्रकारचं ते सुद्धा एक आनंदकुटी म्हणून त्याला आपण म्हटलेलं आहे. आनंदकुटी की झोपडी, घर आणि झोपडी दोघांमध्ये काही तसा फरक नाही. कुटी म्हटल्यानंतर परत कसं राहतं की तिथे आर सी सी पण काही नसलं तरी चालतं, की साधं जरी असलं पर्णकुटीसारखं तरी, तर ही आनंदकुटी.
ही प्रेरणा जी आहे ती तुम्हाला कशी मिळाली? म्हणजे आनंद कुटीचा
आणि प्रेरणा अशी की मी माझ्या गुरूंच्या सान्निध्यात होतो आणि तेरा वर्ष मी त्यांच्या सान्निध्यात होतो. मुंबईला ते यायचे आणि ते आल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी मुंबईची घरं लहान असायची, तर तिथे त्यांना राहायला त्रास व्हायचा, म्हणून ही जागा त्यांच्यासाठी म्हणून घेतलेली होती की ते इथे आल्यावर राहतील आणि त्यांना तिथे चांगलं वाटेल.
बरं बरोबर
पण शेवटी काय असतात लीला अशा की त्यांनी दोन हजार सोळाला देहत्याग केला आणि दोन हजार चौदाला आपण जागा घेतली होती.
चालेल.
त्यानंतर मधला पिरियड मग बंद होतं सगळं. दोन हजार सतराला गुरुतत्व नावाचं मासिक सुरू झालं आणि त्या मासिकाच्या प्रचार प्रसार आणि व्याख्यानं सर्वत्र सुरू झाले.
बरं.
तर त्या दरम्यान वेगवेगळे सेवेकरी वगैरे सगळे जमा व्हायला लागले. आणि ते झाल्यानंतर आता कुठेतरी सगळ्यांना स्थिर करावं, कुठेतरी एक साधना त्यांच्याकडनं करून घ्यावी, एक असा त्यांनी सुचवला. आणि त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या जागेवर तीन दिवस तो दृष्टांत आम्हाला अण्णांचा मिळत होता त्या जागेवरच. आणि तो एक आदेश आला की त्या ठिकाणी हे सुरुवात करायची. आणि तशा पद्धतीने त्याच वेळेस मातीचं थोडं बांधकाम करून तिथे एक छोटीशी सद्गुरूंची मूर्ती अशी ठेवून आम्ही तिथे दत्तजयंतीला कार्याला सुरुवात झाली. आणि पहिला दत्तयाग तिथे झाला. आणि तो दत्तयाग झाल्यानंतर असं काही ठरलेलं नव्हतं की हा अखंड यज्ञ होणार आहे किंवा अखंड करायचं आहे. जसं पहिले सांगितल्याप्रमाणे आपण आपण काहीच ठरवत नसतो, ते सगळं आपण कठपुतले आहोत आणि ते आपल्याला फिरवत असतात. तर तशा पद्धतीने ते दोन हजार एकोणीसला तो दत्तयाग झाला, सुरुवात झाली. तिथे बाजूला एक वृक्ष होता, त्या वृक्षाने स्वतःला समर्पित केलं आणि त्याच्या सगळ्या समिधा तिथे आल्यात. आणि मधल्या दोन वर्षाच्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा सगळं बंद असताना सुद्धा तो यज्ञ सुरू होता. आणि आज दोन हजार पंचवीस पर्यंत अखंड तो सुरू आहे. आणि भाविकांना खूप चांगल्या अनुभूती येत आहेत, खूप त्यांना हे होत आहेत. आणि एक हे करण्याचा उद्देश एकच की गुरुतत्व, की गुरुतत्व हे सर्वत्र सारखं आहे. सर्व संत महात्मे अवतारी पुरुष, मग स्वामी साईबाबा काय, गजानन महाराज काय, किंवा आधी असणारे संत, आज असणारे संत आणि पुढे येणारे संत, हे सगळे एकच आहे. हे सगळं एक तत्व आहे आणि हे तत्व एकच आहे, त्याच्यामुळे भेदाभेद कुठेच नाही आहे.
एक तत्व आहे, बरोबर.
हे सर्व एकच आहे. आणि हे कशासाठी आहे तर सगळ्या साधकांची उन्नती करून देण्यासाठी. जो प्रपंचामध्ये त्यांना जो त्रास होतोय, अडीअडचणी येते, त्या प्रपंचातून त्याचा परमार्थ कसा होईल हे सांगण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करतोय. आणि तसं ते गुरुतत्व सेवा साधना आनंदकुटी ही नेरळ येथे एक खारीचा वाटा या अध्यात्माच्या सर्व क्षेत्रामध्ये तो सद्गुरूंनी ती सेवा दिली आहे आणि त्या पद्धतीने ते कार्य सुरू झालंय असं.
आनंदकुटीचा पूर्ण पत्ता सांगा, म्हणजे जेणेकरून स्वामी भक्त तुमच्या कुटीला भेट देतील.
हो हो, आनंदकुटीला आपण सर्वांनीच यावं आणि दादांचे पण जे आहे, दादां आलेले आहेत आणि ती सेवा आम्हाला तिथे मिळालेली आहे पादुकांची, तर तुम्ही सगळेजण तिथे या. तर त्यासाठी पत्ता असा की आपण मुंबईमध्ये नेरळ जे स्थान आहे ते कर्जतच्या अलीकडे दोन स्टेशन, म्हणजे जिथे माथेरान सगळ्यांना माहिती आहे, तर माथेरान जे आहे ते नेरळ स्टेशनलाच उतरायचं असतं. आणि तिथे उतरल्यानंतर पश्चिमेला जर आपण बाहेर निघालो तर तिथून साधारणतः दहा किलोमीटरवर एक छोटं बोरिवली म्हणून गाव आहे.
आणि त्या बोरिवली गावामध्ये ही बेलेजा नावाची एक सोसायटी आहे, त्यामध्ये हा प्लॉट नंबर एक आहे.
सोसायटी
तर तिथे रिक्षा वगैरे जे आहे ते आपल्या इथे येत असतात, मोठ्या ज्या गाड्या आहेत त्या पण ते येत असतात. आणि तिथे आल्यानंतर जर तिथे सांगितलं की आपल्याला दत्त मंदिर बोरिवलीला जायचं आहे तर तिथे आणून सोडतील. आणि तसा पण जे आपले सर्व भाविक आहे त्यांनी जर आम्हाला पूर्वकल्पना दिली तर त्यांना फोन नंबर वगैरे देऊन सगळ्यांना म्हणजे रिक्षाची व्यवस्था वगैरे आपल्याला चांगल्या प्रकारे आणि आम्हाला पण सेवेची एक संधी मिळेल.
फोन नंबर संधी मिळाली.
सगळेजण तुम्ही आलात तिथे. ते
दादा, तुमच्यासाठी एक स्पेशल प्रश्न असा की तुम्ही तुमच्या गुरूंना कसे भेटलात आणि तुम्हाला कसं रिअलाइज झालं की हेच माझे गुरु?
कसं आहे की प्रश्न तर एकदम चांगलाच आहे आणि एकदम मी त्या याच्यातच गेलो की पूर्वीच्या दिवसांमध्ये साधना आपली सुरू असते. आणि जसं म्हटल्याप्रमाणे गुरु हा शोधायचा नसतो, गुरु हा करायचा नसतो, कारण की गुरु आपण करू शकत नाही, आपली पात्रताच नाही आहे गुरु करण्याची. आता आपण काय होऊ शकतो तर शिष्य होऊ शकतो. तर तसा लहानपणापासूनच त्या दिशेने एक प्रवास सुरू होता. त्या दरम्यानच एक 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 सेवा घडत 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 गेल्या की जशी स्वामींची दादरच्या मठामध्ये तिथे सेवा झाली. मी चित्रकार असल्यामुळे स्वामींचे चित्र पण माझ्या हातून बरेच निघाले आणि ते प्रत्येक चित्र निघताना दादरच्या मठाची जी छटा आहे, स्वामींचा चेहरा तो वेगळा आहे असा, पण तोच यायचा. ते झालं. त्याच दरम्यान ते करता करता पाच वर्ष दादर ते शिर्डी चालत जाणं ते एक घडलं. असे हे सुरू असतानाच आमच्या कंपनीमध्ये काही असे मंडळी होते, ते यांच्या इथे जायचे, म्हणजे जे गुरुस्थानी आहेत त्यांच्याकडे. तर त्यांनी मला सांगितलं. आणि त्याच दरम्यान माझा प्रवास हा सनातन भारतीय संस्कृती संस्था म्हणजे डॉक्टर परमपूज्य डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या सानिध्यात मला मिळाला. मग ते सायनला जिथे राहत होते त्याच ठिकाणी माझी पण सेवा सुरू झाली. चित्रकार असल्यामुळे सनातनची जी काही चित्र होती ती चित्र माझ्या हातून तयार व्हायला लागली. आणि असा तो प्रवास सुरू होता सत्त्याण्णव पासून. आणि सत्त्याण्णव ते साधारणतः दोन हजार तीन सालापर्यंत ती सेवा सुरू होती. आणि दोन हजार तीनला गुरुजींकडे आम्ही गेलो, आमच्या कंपनीतले काही व्यक्ती गेल्यानंतर ते तिथे गेले. तर गुरुजी त्यावेळेस अण्णा जे होते, अण्णा आम्ही म्हणतो त्यांना, तर सविकल्प समाधी अवस्थेमध्ये दर अमावस्याला ते जे सद्गुरूंची मूर्ती आहे त्या ठिकाणी ते बसायचे सविकल्प समाधी अवस्थेत. आणि आलेल्या प्रत्येक भाविकांचे प्रश्न त्या परिमार्जन ते घ्यायचे, एका श्रीफळावर करून ते श्रीफळ हवन करायचे. ही प्रक्रिया चालू होती. आणि ही मी तिथे पोहोचलो तेव्हा सत्तावीस वर्ष झालेली होती. त्याच्यानंतरचा मग पुढचा अजून काळ. तर एक आहे की आपल्या जीवनामध्ये या सगळ्या जे हे करत असताना की आपल्या जीवनामध्ये जे काही प्रसंग येत असतात तर ते सगळं प्रारब्धाने येतात. आणि प्रारब्ध कोणी निर्माण केलेलं आहे? तर देवाने निर्माण नाही केलं आहे की कोणी निर्माण नाही केलं आहे, हे आपले कर्म आहेत आणि आपल्या कर्म कर्मानुसार आपल्या जीवनामध्ये ते येत असतात. त्याच्यामुळे ते प्रश्न सोडवण्यासाठी देवाला साकड घालणं आणि देवाने ते सोडावं ही अपेक्षा करणं हे चुकीची आहे.
हं.
तर हे हा माहिती असल्यामुळे मग तिथे या ज्या व्यक्ती आहे, म्हणजे आता गुरु, पण त्यावेळेस ती व्यक्ती आहे, ते प्रश्न सोडवतात. आणि संतांचं वचन आहे की संतांच्या मुखातून जे काही शब्द निघाले ते परिपूर्ण असतात.
बरोबर.
तर मग अशा वेळेस त्यांना प्रश्न विचारायचा काय, हा मनाची स्थिती हे झाली. काय प्रश्न विचारायचा की प्रपंचातलं आपण मागितलं तर परमार्थ कसा व्हायचा, कारण की प्रपंचातच भरपूर देतील. आज आपण बघतो ना की एखाद्या संतांकडे व्यक्ती आल्या, त्याची काही खाण्याची पण हे असते, संत त्याला आशीर्वाद देतात आणि तो कुठल्या कुठे पोहोचतो, ते त्याला म्हणतात ये रे बाबा, पण तो म्हणतो तुम्हीच एवढं दिलं, आता यायला वेळ नाही आहे, असं राहतं. तर प्रपंचातलं मागितलं तर परमार्थ कसा व्हायचा, आणि आपलं जीवन तर परमार्थ करण्यासाठीच आहे मुळात, हे जे शरीर मिळालेलं आहे. तर हा झाल्यानंतर पंधरा दिवस विचार केला आणि पंधरा दिवसानंतर मी एक प्रश्न तयार केला की तो त्यांना विचारायचा. आणि त्या पद्धतीने आम्ही तिथे गेलो. त्या ठिकाणी स्वर्गमय वातावरण, खूप सुंदर सद्गुरूंचं मंदिर, तिथे हवन चालतोय, तो धूर सर्वत्र पसरलेला, एक फारच वेगळं वातावरण. आणि सगळ्यांचे नंबर होते, तर माझा पण क्रमांक आला तिथे. आणि तो क्रमांक आल्यानंतर मी त्यांच्यासमोर बसलो. ते सविकल्प समाधी अवस्थेमध्ये बसलेले होते आणि विचारलं की काय, तर मी त्यांना सांगितलं की माझं असं आहे, माझी अशी प्रार्थना आहे की माझ्या हातून सर्व संतांची चित्र व्हावी, माझ्या हातून सर्व संतांची चित्र व्हावी आणि त्यातून माझी आध्यात्मिक उन्नती व्हावी. तर तो प्रश्न विचारल्यानंतर त्यांना खूप हे झालं. मग त्यांनी तेव्हाच मला विचारलं, तू बाळ तुझं नाव काय आहे? नाव सांगितलं आणि त्यांनी म्हणलं होईल होईल तुझं. आणि त्यांनी माझ्या सहस्त्रकार चक्रावर म्हणजे आज्ञाचक्रावर अंगठा ठेवला आणि या बोटाने सहस्त्रकारावर दाब दिला. तर तो दिल्याबरोबर त्यावेळेस मला ती जाणीव झाली की त्यांच्या बोटातनं जे इलेक्ट्रिक जसं करंट निघतो तसा तो त्या सहस्त्रकारामध्ये जाऊन माझ्या दोन्ही अंगठ्यांच्या बोटातून तो बाहेर पडला.
करण.
तेव्हा ती पहिली अनुभूती, म्हणजे पहिलं आलेलं. आणि तो झाला. त्याच्यानंतर मग बाकीचे सगळेजण चालू होते, असं संध्याकाळपर्यंत सुरू होतं. आमची गाडी रात्री होती, त्याच्यामुळे आम्ही तिथेच होतो हे सगळं बघत. लोक भरपूर होती, प्रत्येकजण आपापले प्रश्न विचारत होता, जात होता. तिथे प्रसाद होता, प्रसाद घेतला की निघून जात होता. बघता बघता इतकी सकाळपासून मंडळी, पण संध्याकाळी कोणीच नाही, आम्हीच फक्त तेवढे. आणि संध्याकाळी ते तिथले जे सेवेकरी होते त्यांनी मग त्यांना सांगितलं संकल्प सोडा.
आणि मग तो संकल्प सोडून ते संध्याकाळी बाहेर आलेत आणि आत गेलेत, कपडे वगैरे बदललेत आणि बाहेर येऊन बसलेत. आणि त्यावेळेस कधीही न म्हणणारा ते मंत्र ते म्हणायला लागले, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. तुम्हाला एकदम जाणीव झाली की असं का, कारण की त्याच्याच एक महिना अगोदर कुंदाताई म्हणजे डॉक्टर आठवले यांचे जे मिसेस आहेत त्यांच्यासोबत आम्ही मोरटक्क्याला गेलो होतो आणि भक्तराज महाराज, ते भक्तराज महाराजांनी त्यांच्या गुरूंचं ते स्थान केलेलं आणि त्यांचा मंत्र हरिओम तत्सत. तर तिथे माझ्या खूप सेवा झाली होती आणि एक मनामध्ये आलं होतं की अरे आपल्या पण जीवनामध्ये गुरु असावेत असा विचार आला होता. तर तो विचार तिथे आल्यानंतर बाबांचा जो मंत्र होता हरिओम तत्सत, तो मंत्र त्या दिवशी अण्णांनी म्हटला आणि मला ती जाणीव करून दिलं की ते आणि मी आणि हे सगळं हे एकच आहे. त्याच्यानंतर कधीही त्यांना म्हटला नाही तो मंत्र, पण त्या दिवशी तो म्हटला. ते झालं आणि ज्यांच्यासोबत आम्ही गेलो होतो असे उभे होते आणि आम्हाला सांगितलं, हा याची ओळख करून दिली. तर माझी पण तशी ओळख करून दिली की हे आमच्या कंपनीमध्ये आहे, संतोष जोशी नाव आहे. तर ते असं करत असताना माझ्याकडे बघत होते आणि बघताना असं जाणवत होतं की डोळ्यांमधून ते आतपर्यंत जात आहेत आणि आतलं पण ते बघतायत, अशी जाणीव व्हायला लागली मला. आणि ते माझ्याकडे तसंच बघता बघता ते म्हणाले की ज्याच्यासोबत गेलो होतो ना, तू माझ्याकडे योग्य माणसाला आणलेला आहेस, हा माझ्या बुद्धिपटावरचा मोहरा आहे आणि याला अजून स्वधर्माची ओळख नाही झाली आहे म्हणून हा चाचपडतोय, पण याला होईल. आणि हेच पहिलं म्हणजे जे म्हणतो ना, पहिल्याच भेटीमध्ये गुरु आपल्याला सांगतात की हा माझा शिष्य आहे, म्हणून गुरु शोधायचा नाही किंवा गुरु करायचं नाही. आणि अशा पद्धतीने बस त्यांनी ते म्हटलं आणि सेवेला सुरुवात झाली आणि तिथून मग तेरा वर्ष कशी गेलीत काही हेच नाही झालं. फक्त एकच केलं की हा तो जो देह आहे, एक वेळ जीवनात गुरु आल्यानंतर तो देह परत मिळणार नाही, त्याच्यामुळे त्या देहाची जितकी सेवा होईल ना तेवढी करायला पाहिजे.
मिळणार.
दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिला, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.